मूर्तिजापूर तालुक्यात एकाहत्तर गावात एक गाव एक गणपती संकल्प. कायदा व सुव्यवस्थाकरिता दहा अधिकारी तर एकशे एकवीस पोलीस तैनात. मूर्तिजापूर शहरासह तालुक्यात घरोघरी आणि विविध सार्वजनिक मंडळात जल्लोषात गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे. ढोल ताशांच्या नादात आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये थाटात बाप्पाचे आगमन ठिकठिकाणी सुरू आहे. तर भाविक भक्तिभावात न्हावून निघाले असताना दिसत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया म्हणत मूर्तिजापूर शहरासह तालुक्यात सार्वजनिक गणेशोत्सवाचा आज पहिला दिवस आहे. उत्सव मूर्ती आता थाटात त्यांच्या स्थापना ठिकाणी पोहोचत आहेत आणि त्या ठिकाणी विधिवत प्राण प्रतिष्ठापना करण्यात येईल. राज्यात आज घरोघरी आणि विविध मंडळात जल्लोषात गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे. ढोल ताशाच्या नादात आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये थाटात बाप्पाचे आगमन ठिकठिकाणी सुरू आहे. मानाच्या गणपतीच्या आगमन सोहळ्याची शहरामध्ये धूम सुरू आहे. भाविक भक्तिभावात न्हावून निघाले असताना दिसत असून akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यामध्ये एकशे शहाऐंशी गावांपैकी एकाहत्तर गावात एक गाव एक गणपती संकल्पना राबविण्यात आली आहे. मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत सर्वाधिक म्हणजेच एकेचाळीस गावात एक गाव एक गणपती, तर माना पोलीस स्टेशन अंतर्गत सव्वीस गावात व मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन अंतर्गत तीन गावात एक गाव एक गणपती संकल्पना राबविण्यात आली आहे. तर गणपती उत्सव शांततेत व सुरळीत पार पडावा याकरिता उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती वैशाली मुळे, मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव, ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्रीधर गुट्टे व माना पोलीस स्टेशनचे निरीक्षक गणेश नावकार यांच्या मार्गदर्शनात तालुक्यात दहा पोलीस अधिकारी, नव्याण्णव पोलीस अंमलदार यांच्यासह एस आर पी एफ चे बावीस जवान तर होमगार्डचे एकशे एक जवान तैनात करण्यात आले आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Satyaladha news, मूर्तिजापूर.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.